नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. येणाऱ्या अपकमिंग सगळ्याच परीक्षांसाठी, जसं की तुमची राज्यसेवा दोन हजार पंचवीस, राज्यसेवा दोन हजार चोवीस, संयुक्त पूर्व परीक्षा, तुमची सोशल वेलफेअरची एक्झाम असेल किंवा तुमची पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल आणि आता येणारी तुमची नोव्हेंबर महिन्यातली TET ची परीक्षा, या सगळ्याच परीक्षांसाठी Ksagar पब्लिकेशन तर्फे मोफत लेक्चर सिरीज चालू आहेत Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar स्पर्धा या युट्यूब चॅनलवरती. ओके, तर येणारी जी तुमची TET ची परीक्षा आहे, या TET च्या परीक्षेसाठी तुमच्याकडं हार्डली फक्त पन्नास ते चाळीस दिवस आहेत. या चाळीस दिवसामध्ये जर तुम्हाला तुमचा अभ्यास शंभर टक्के कव्हर करायचा असेल, तेही पेपरची काठिण्य पातळी विचारात घेऊन, लक्षात घ्या पेपरचा जो पार्ट आहे, पेपर फर्स्ट असेल, पेपर सेकंड असेल, लास्ट सेशन मध्ये आपण सगळं डिस्कस केलेलं आहे आणि प्रत्येक पेपर देणाऱ्या विद्यार्थ्याला परीक्षेचा सिलेबस माहीत असला पाहिजे की आपल्या परीक्षेमध्ये काय विचारलं जातं. ठीक आहे, ओके, ही तुमची पहिली स्टेज असते. दुसरी स्टेज असते की आपल्या परीक्षेमध्ये जो बदलता पॅटर्न आहे, क्वेश्चनची जी काठिण्य पातळी आहे ती कशा प्रकारे बदलत आहे, लक्षात येते. तर आजचं जे आपलं सेशन आहे की स्ट्रॅटेजी तुमची कशी असली पाहिजे, लक्षात घ्या. तर स्ट्रॅटेजीमध्ये मुख्य मुद्दा विद्यार्थ्यांचा राहतो की मॅडम मानसशास्त्राबद्दलच आम्हाला जास्त सांगा, बरोबर. अदर सब्जेक्ट जे असतात, अदर सब्जेक्ट विद्यार्थ्यांना सोपे जातात किंवा विद्यार्थ्यांना त्याचं जास्त टेन्शन नसतं, पण मानसशास्त्राचा विषय हा आहे की तुम्ही डीएड बीएड ला जरी मानसशास्त्र अभ्यासलं असलं तरी सुद्धा जो काही गॅप आपला पडलेला असतो ना, त्याच्यामुळे तिथं थोड्याशा अडचणी येऊ शकतात. दुसरी गोष्ट होते अशी की मानसशास्त्राविषयी बेसिक तुम्हाला शिकवलं जातं. बघा, जर तुम्ही एकवीसचा पेपर काढून बघितला, आपण आता इथं डिस्कस करूया, तर तुमच्या लक्षात येईल की बेसिक जे आहे मानसशास्त्राचं तेवढंच करून आपल्याला चालणार नाहीये, त्याच्यासाठी तुम्हाला अत्यंत दर्जेदार अशी पुस्तकं वापरावी लागतील. डीएड बीएड ला ज्या पद्धतीनं तुम्ही अगदी डीप मध्ये मानसशास्त्राचा अभ्यास केलेला आहे त्याच पद्धतीनं तुम्हाला इथं या परीक्षेसाठी अभ्यास करावा लागेल. वरवर पाहता शॉर्ट नोट्स वगैरे वापरणं हे तुमच्या परीक्षेसाठी थोडंसं घातक आहे. तर लक्षात घ्या, याच्यामध्ये क्वेश्चन कसे विचारलेत, बरोबर, त्या पद्धतीनं आपल्याला सिलेबस कसा कव्हर करायचा आहे, कुठून कव्हर करायचा आहे, या गोष्टी तुम्हाला इथं लक्षात घ्यायच्या आहेत. तर इथं जर आपण बघितलं तर तुम्हाला बुकलिस्ट तर मी सांगेनच, पण सुरुवातीला आपण डायरेक्ट काय करूया, पेपर घेऊनच आपण इथं थोडंसं समजून घेऊया. तर इथं आपण एक पेपर घेतलेला आहे, सामाजिक शास्त्र पेपर सेकंड आहे, फक्त याच्यामधला आपण मानसशास्त्राचा भाग बघतोय जो तुम्हाला अवघड जातो, अध्यापन, अध्यापनशास्त्र आणि मानसशास्त्र. ठीक आहे, ओके. चला बघा, तर याच्यावरून तुम्हाला काय समजून घ्यायचंय, तुम्ही जो अभ्यास करताय किंवा तुम्ही जिथून अभ्यास करताय ती पुस्तकं किंवा ते कंटेंट तुमच्या एक्झामसाठी सफिशियंट आहे का? ठीक आहे, ओके. लक्षात घ्या, मानसशास्त्राबद्दल जर आपण इथं बोललो तर तुम्हाला सुरुवातीपासून मानसशास्त्र म्हणजे काय, मानसशास्त्राच्या व्याख्या असतील, स्वरूप आणि व्याप्ती असेल, बरोबर. त्याच्यानंतर अध्ययन अध्यापनाचे मानसशास्त्र जर बघितलं तर अध्ययन संकल्पना असेल, अध्यापन संकल्पना असेल, उपपत्त्या असतील, हे सगळं कंटेंट येतं. पेपरमध्ये विशेष भर जो राहतो मानसिक प्रक्रिया वगैरे असतील ते सगळ्यांनाच माहित असतं, भावना, प्रेरणा, कल्पना याच्यावरती क्वेश्चन येतात, बरोबर. पण काही पुस्तकामध्ये जे तुम्हाला क्वेश्चन्स विचारतायत तो कंटेंट नसतो किंवा तो भाग नसतो. सो सांगायचा मुद्दा हा आहे की तुम्हाला ऍडव्हान्स कंटेंट विचारलं जात आहे, बरोबर. तुम्ही इलेव्हन्थ आणि ट्वेल्थची पुस्तकं वाचत असाल स्टेट बोर्डाची मानसशास्त्राची, तर ती सफिशियंट आहेत का? नाही, तेवढी पुस्तकं तुमच्यासाठी सफिशियंट नाही आहेत. का सफिशियंट नाही आहेत? क्वेश्चन पेपरवरून आपण इथं समजून घेऊया. ठीक आहे, बाल मानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्राचे हे काही क्वेश्चन तुम्हाला विचारले होते, ज्याच्यामध्ये तुम्हाला कल्पना ही जी संकल्पना आहे, कल्पना या संकल्पनेवरती क्वेश्चन विचारला होता. बेसिक आपण काय बघतो, कल्पना म्हणजे काय, बरोबर. आता इथं तुम्हाला काय विचारलेलं आहे, पत्त्यांचे बंगले बांधणे, हवेत मनोरे उभारणे, परिकथा, भूताखेतांच्या कथा, ही सगळी उदाहरणं खालीलपैकी कल्पनेच्या कोणत्या प्रकारात येतात? लक्षात घ्या, म्हणजे जेव्हा आपण मानसशास्त्राचा अभ्यास करतोय, इथं तुम्ही जेव्हा कल्पना ही संकल्पना अभ्यासाल ना, तर फक्त डेफिनेशनच अभ्यासू नका, कल्पनेचे प्रकार पण तुम्हाला इथं अभ्यासावे लागतील. आणि जेव्हा आपण प्रकार अभ्यासतो ना, तेव्हा तिथं तुम्हाला एक्झाम्पल दिलेले असतात, ते एक्झाम्पल सुद्धा तिथं वाचावे लागतील, कारण एक्झाम्पल वरून क्वेश्चन बनवलेला आहे. लक्षात येतंय? डायरेक्ट तुम्हाला असा क्वेश्चन विचारलाय का की खालीलपैकी कोणते कल्पनेचे प्रकार आहेत? अजिबात नाही, तिथं तुम्हाला एक्झाम्पल देऊन क्वेश्चन विचारलेला आहे. लक्षात येतंय? तर अशा पद्धतीनं क्वेश्चन विचारले जातात तिथं. मग तुम्हाला सौंदर्याधिष्ठित कल्पना म्हणजे काय, व्यावहारिक कल्पना म्हणजे काय, अनिर्बंध कल्पना म्हणजे काय आणि पुनरुत्पादक कल्पना म्हणजे काय, हे सगळं जर तुम्हाला इथं कॉन्सेप्च्युअल नॉलेज असेल तर तुम्ही याचं उत्तर देऊ शकता. ठीक आहे, ओके. सेकंड क्वेश्चन तुम्हाला विचारलेला आहे बघा, विचार म्हणजे काय, आपल्याला हा पार्ट आहे आपल्या सिलेबसमध्ये, बरोबर, विचार करणे. तर इथं तुम्हाला एक मत विचारलेलं आहे, मत म्हणा किंवा तुम्ही डेफिनेशन म्हणा, याच्यावरती क्वेश्चन विचारले जातात. अध्ययनाची डेफिनेशन असेल, अध्यापनाची असेल, बाल विकास असेल, वाढ असेल, बरोबर. तर इथं Stern, Stout, J S Ross असतील, नॉर्मन एल मन असतील. तर या क्वेश्चन वरून तुम्ही काय समजून घेणार की आपल्याला डेफिनेशन आणि मानसशास्त्रज्ञांची जी मतं आहेत ना त्याच्यावरती क्वेश्चन येतात, जे आपल्याला माहीतच असायला पाहिजे की हे मत कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडलेले आहे, कारण इथं तुम्हाला इलिमिनेशन मेथडला काही चान्स नसतो. लक्षात घ्या, तुम्हाला हे माहीतच असायला पाहिजे. Okay, clear. पुढचा क्वेश्चन कसा विचारलेला आहे बघा, तुम्हाला फोर लाईनर क्वेश्चन दिलाय, विधानं दिलेली आहेत आणि क्वेश्चन आहे विचार प्रक्रियेवरती. ठीक आहे, तुम्ही लिहून घेऊ शकता. विचार प्रक्रिया, जसं की व्यक्तिमत्व हा एक टॉपिक आहे, बरोबर, तसं विचार प्रक्रिया हा जो टॉपिक आहे ना याच्यावरती पण तुम्हाला खूप जास्त क्वेश्चन विचारले जातात. तर विचार प्रक्रियेचं शैक्षणिक महत्व जे आहे ना तर याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन बनत आहे. पण काय विचारलंय, विचार प्रक्रियेचं शैक्षणिक महत्व स्पष्ट करत नाहीत. म्हणजे जेव्हा तुम्ही अभ्यास कराल विचार प्रक्रिया म्हणजे काय, तिथं तुम्हाला विचार प्रक्रिया म्हणजे काय हे सगळं एक्सप्लेन करून दिल्यानंतर विचार प्रक्रियेचं शैक्षणिक महत्व दिलं जातं, ते मुद्दे आपण वाचतो, बरोबर. मग ते मुद्दे तुम्हाला इथं देतात, एक फक्त चुकीचा मुद्दा असतो तो तुम्हाला ओळखायचा असतो. ओके, तर याच्यामध्ये काकतालीय न्यायाने घटना आणि त्यांचं कारण यात संबंध जोडू नये. आता होतं काय, विद्यार्थी इथं काकतालीय न्याय म्हणजे विद्यार्थ्यांना काय माहित नसतं, पण जेव्हा तुम्ही विचार प्रक्रिया एखाद्या स्टँडर्ड बुक मधून वाचाल ना तेव्हा तिथं हे तुम्हाला काकतालीय न्याय वगैरे सगळं मिळून जातं. ओके, तर मानसशास्त्र दिसताना तुम्हाला खूप सोपं दिसतं, शॉर्ट नोट्स तुम्हाला खूप साऱ्या मिळतील मार्केटमध्ये, पण तुमचे क्वेश्चन जे आहेत ना ते सॉल्व्ह होणार नाही, त्याच्यासाठी तुम्हाला स्टँडर्ड कंटेंट इथं वापरावं लागेल. Okay, clear. तर अशा प्रकारे एखाद्या पॉइंट वरती तुम्हाला फोर लाईनर क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर चौसष्ट नंबरचा क्वेश्चन आहे बुद्धिमत्ता. आता हाही टॉपिक हॉट टॉपिक म्हणू शकता तुम्ही की ज्याच्यावरती कायम क्वेश्चन तुम्हाला दिसून येतील. तर गिल्फर्ड यांनी मांडलेले बुद्धिमत्तेचे एकशे वीस घटक. आता हा कॉमन भाग आहे, सगळेजण बुद्धिमत्ता टॉपिक वाचताना गिल्फर्ड यांचे एकशे वीस घटक वगैरे वाचतात, बरोबर. म्हणजे याचं उत्तर सगळ्याच विद्यार्थ्यांना येणार आहे, बरोबर. तीन गटामध्ये वर्गीकरण, क्रिया वगैरे, तर हे महत्वाचं आहे. बुद्धिमत्ता असेल, त्याच्यानंतर बुद्धिमत्तेवरचे घटक असतील, कायम विचारले जातात. विचार प्रक्रियेवरती क्वेश्चन असतात, कल्पना, भावना, प्रेरणा, बोधात्मक अवस्था, त्याच्यानंतर तुमचं स्मरण, विस्मरण, क्वेश्चन तुम्हाला विचारले जातात, बरोबर. त्याच्यानंतर गेसेल यांनी विकासाची संकल्पना, जसं आता मी तुम्हाला बोलले ना वाढ आणि विकास, तर याच्यामध्ये ज्या ज्या मानसशास्त्रज्ञांनी संकल्पना मांडलेल्या आहेत ना तर त्या संकल्पना तुम्हाला इथं करायच्या आहेत. तर इथं तुम्हाला गेसेल यांची संकल्पना विचारलेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला उपपत्तीवरती क्वेश्चन आहे की अध्यापन उपपत्ती, औपचारिक अध्यापन उपपत्ती आहे, बरोबर. सिलेबस खूप क्लिअर आहे बघा याचा, फक्त तुम्हाला कुठेपर्यंत जायचंय हे पेपर सांगतो, ठीक आहे, ओके.
मग हे अनुदेश उपपत्ती असेल, ब्रुनरची उपपत्ती असेल, सॉक्रेटिसची उपपत्ती असेल, तर ह्या उपपत्ती आपण डीएड बीएड ला पण अभ्यासलेल्या असतात, पण इथं रिवाइज करण्याची खूप जास्त गरज असते. लक्षात येते तुमच्या, रिव्हिजन फार महत्वाचं आहे. त्याच्यानंतर सामान्य अध्यापन उपपत्तीच्या वर्गातील ज्ञानात्मक उपपत्तीचे पुरस्कर्ता, तर इथं तुम्हाला दोन क्वेश्चन डायरेक्ट उपपत्तीवरती आहेत, एक क्वेश्चन विकासावरती आहे, कारण बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र दोन्ही आपल्याला विचारलं जात आहे. लक्षात येते. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे तुमचा व्यक्तिमत्व, पर्सनॅलिटी, बरोबर. व्यक्तिमत्व असेल किंवा व्यक्तिमत्व भेद असेल याच्यावरती क्वेश्चन कायम असतात. लिहून घ्या हे सगळे टॉपिक, याच्यावरती आयोग काय सॉरी तुमचे जे एक्झाम कंडक्ट होते त्यांच्याकडून ते क्वेश्चन कायम विचारतात. ठीक आहे. मनोसामाजिक घटक तुम्हाला इथं विचारलेला आहे, व्यक्तिमत्वाचे सिद्धांत सुद्धा आहे जे तुम्हाला विचारले जातात. त्याच्यानंतर तुम्हाला मानवी विकास याच्यावरती क्वेश्चन विचारलेला आहे, अनुवंश आणि परिसर याच्या संदर्भात. ओके, क्लिअर. म्हणजे जेवढे घटक तुम्हाला सिलेबसमध्ये आहेत तेवढ्यावरती तुम्हाला इथं क्वेश्चन दिसून येतात. Okay, clear. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, जस्ट आपण ओव्हरलुक करतोय क्वेश्चन पेपर, तुमच्या लक्षात येऊन जाईल की तुम्हाला कुठपर्यंत डीपमध्ये अभ्यास करायचा आहे. याच्यानंतर तुम्हाला विचारलेलं आहे प्रयोज्याला वर्तन करण्यास पूर्ण स्वातंत्र्य नसतं. अभिसंधान, अभिसंधानाचे जे प्रकार आहेत, साधक अभिसंधान, अभिजात अभिसंधान, याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन विचारलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं अं, कशावरती क्वेश्चन विचारलेला आहे, अध्ययन, अध्ययन करता आणि अध्ययन याच्यावरती क्वेश्चन विचारलेला आहे. जसं की तुम्हाला अध्यापन प्रकार विचारलेला आहे अध्ययनाशी रिलेटेड. त्याच्यानंतर तुम्हाला चार द्रवांवर आधारित व्यक्तिमत्वाचे प्रकार, बरोबर. तर हे हिपोक्रेटस, कार्ल युंग असतील, यांचे जे यांनी जे व्यक्तिमत्वाबद्दल त्यांचे मत मांडलेले आहेत, प्रकार मांडलेले आहेत, हे तुम्हाला इलेव्हन ट्वेल्थच्या पुस्तकामध्ये पण दिसून येतील, पण सगळंच इलेव्हन ट्वेल्थच्या पुस्तकामध्ये नाहीये, त्याच्यासाठी रेफरन्स बुक तुम्हाला वापरावे लागतील, बरोबर. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन तुम्हाला आहे अध्ययन विषयाचं विश्लेषण तत्व. इथे तुम्हाला अध्ययन संक्रमणाच्या उपपत्ती, जसं अध्यापनाच्या उपपत्तीवरती क्वेश्चन असतात तसंच तुम्हाला अध्ययनावरती पण उपपत्ती असतात. हे टॉपिक कायम आपल्याला करावेच लागणार आहेत, इथं कुठेही आपल्याला स्किप करून चालणार नाही. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर तुम्हाला प्रेरणा, जसं मी पाठीमागे सांगितलं होतं, भावना, प्रेरणा, स्मृती, स्मरण, विस्मरण, ओके, मानसिक प्रक्रिया, प्रेरणा चक्राचा क्रम तुम्हाला विचारलेला आहे. कॉमन कंटेंट आहे, काही जास्त नवीन नाहीये, पण डेप्थ जी आहे ना ती डेप्थ तुम्ही समजून घ्या. ठीक आहे, ओके. नेक्स्ट बघा, नेक्स्ट क्वेश्चन विचारलेला आहे.
धारणेशी रिलेटेड, बरोबर. धारणा निरनिराळ्या पातळीवर असू शकते. याच्यामध्ये बोधावस्था, उपबोधावस्था म्हणजे काय, अबोधावस्था म्हणजे काय, हे सगळं पुस्तकामध्ये मिळून जातं. पण लक्षात काय ठेवायचं, या मानसिक प्रक्रियेवरती क्वेश्चन कायम विचारले जातात. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला स्मृतीवरती क्वेश्चन आहे, लिहून घ्या. धारणा, स्मृती, प्रेरणा हे आपल्याला खूप डीप मध्ये करायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला शिक्षण पद्धतीची आधारभूत तत्व विचारलेली आहेत इथं. त्याच्यानंतर सेकंड क्वेश्चन, पुढचा क्वेश्चन आहे एक्क्याऐंशी नंबरचा. बघा इथे जास्त वेळ घालवायची गरज नाहीये. विद्यार्थ्यांना खूप जास्त म्हणजे काय म्हणतात त्याला, लेक्चर खूप लेंदी बनवले जातात, काहीच गरज नाहीये. लक्षात घ्या, आपल्याकडे तेवढा आयक्यू असतो. आपण डीएड बीएड करून इथे आलेलो आहोत. आपण ही परीक्षा देण्यासाठी ऑलरेडी आपण एक क्वालिफिकेशन कंप्लीट केलंय, बरोबर. तर थोडक्यात क्वेश्चन पेपरचं स्वरूप समजून घ्या. त्याच्यासाठी एका क्वेश्चनचा अर्धा तास एक्सप्लेनेशन द्यायची काय गरज आहे, काहीच गरज नाहीये, बरोबर. पटतंय का? ज्या ज्या विद्यार्थ्यांना पटतंय चॅटबॉक्समध्ये मला नक्की सांगा की मॅडम तुम्ही जे बोलताय ते बरोबर आहे. Okay, clear. तर इथं जर आपण बघितलं तर इथं तुम्हाला काय विचारलेलं आहे, ओके हा, व्यक्तीविषयी क्वेश्चन विचारलेला आहे, प्रतिष्ठेविषयी आहे. हे सुख म्हणजे काय, प्रतिष्ठा म्हणजे काय, हे सगळं आपल्याला मानसशास्त्रामध्ये आहेत, पण हे थोडंसं कमी असतात त्याच्यावरती क्वेश्चन. त्याच्यानंतर तुम्हाला इथं John Locke, John Herbert, Thorndike आणि स्किनर यांच्याबद्दल क्वेश्चन विचारलेले. काय क्वेश्चन विचारलाय बघा, नव्याने येणारे अनुभव हे जुन्या अनुभवात साधर्म्य, सानिध्य आणि नियमानुसार मिसळत जाऊन त्यांच्या साखळ्या तयार होतात. म्हणजे पुन्हा तुम्हाला इथं मानसशास्त्रज्ञांचं एक मत विचारलेलं आहे. लक्षात आलं? हे सगळे मानसशास्त्रज्ञ आपण अभ्यासतो, नवीन काहीच नाहीये. त्याच्यानंतर आर्मस्ट्रॉंग यांनी शास्त्र किंवा विज्ञान या विषयाच्या अध्यापनासाठी आणि विद्यार्थ्यांच्या तर्कशुद्ध विचारांचा विकास होण्यासाठी कोणती पद्धती शोधून काढली? ओके, चर्चासत्र, परिसंवाद, संशोधन. आता होतं काय, इथं क्वेश्चन तुम्हाला असा विचारलाय, मे बी तुम्हाला नेक्स्ट एक्झाम मध्ये फक्त परिसंवादावरती क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, फक्त व्याख्यान पद्धतीवरती क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. तर पेपरवरून तुम्हाला हेच समजून घ्यायचं आहे. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला स्किनर बद्दल क्वेश्चन विचारलेला आहे. वाचलंय का आपण? हे वाचलेलं असतं डीएड बीएड ला असताना, लक्षात येते. फक्त आपल्याला व्यवस्थित रिवाइज करायची गरज आहे. ठीक आहे, ओके. बघा नेक्स्ट क्वेश्चन बघा, तुम्हाला इथं क्वेश्चन कशाबद्दल विचारलाय बघा. क्वेश्चन तुम्हाला विचारलेला आहे तीन उपागम आणि त्याच्याशी संबंधित आशयातील फरक, पेडागॉगी, अँड्रागॉगी आणि मिटॉगॉगी. ओके, हे तुम्हाला सगळ्याच पुस्तकामध्ये नाही मिळणार, आपल्या स्टँडर्ड बुक्समध्ये हे सगळं तुम्हाला मिळून जातं. म्हणून मी तुम्हाला बोलले की फक्त इलेव्हन ट्वेल्थची पुस्तकं आणि मार्केटमधल्या शॉर्ट नोट्स वापरून टीईटीच्या एक्झाममध्ये मार्क्स पडत नाहीत, त्याच्यासाठी तुम्हाला काही पुस्तकं यूज करावीच लागतात. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर वाढी संदर्भात विधान आहे. आता अशा क्वेश्चनचे उत्तर महाराष्ट्रातल्या सगळ्याच विद्यार्थ्यांना येणार आहेत, कारण वाढ आणि विकास हे सगळीकडेच टॉपिक तुम्हाला मिळून जातात. ठीक आहे. शैशव अवस्था, कारक कौशल्य हे सगळ्यांनाच येणार आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला संवेदनेविषयी विधान विचारलेलं आहे. बाह्य उद्दीपक म्हणजे काय हे सगळ्यांनाच येणार आहे. अवबोध म्हणजे काय हे सगळ्यांनाच येणार आहे. संवेदना म्हणजे काय, बरोबर. तर प्रतिमा म्हणजे काय हे क्वेश्चन सगळ्यांना येणार आहेत. पण जे आता हे क्वेश्चन येणार आहे त्याचा अर्थ असा नाहीये क्वेश्चन फोर ला येणार आहेत, क्वेश्चन लेंदी आहे, याच्यासाठी तुम्हाला वारंवार वस्तुनिष्ठ प्रश्न तुम्ही सोडवलेले असले पाहिजेत. तर काय होईल, तर इथं तुमचं टाइम मॅनेजमेंट होईल. लक्षात आलं? क्लिअर? तर हे मानसशास्त्राचे क्वेश्चन तुम्हाला प्रिव्हियस एक्झाम मध्ये विचारलेले आहेत. इलेव्हन ट्वेल्थची पुस्तकं फक्त बेसिक म्हणून वापरा. आता याच्यासाठी तुम्हाला एक परिपूर्ण पुस्तक वापरू शकता तुम्ही, जे अख्खा महाराष्ट्र वापरतं. विद्यार्थ्यांना इथं पुस्तकामधून मार्क्स पण मिळत आहेत. तर संपूर्ण बाल मानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र T E T, C T E T paper एक, पेपर दोन, शशिकांत अन्नदाते सरांचं पुस्तक आहे. सगळ्या विद्यार्थ्यांना माहित असतं आणि विद्यार्थ्यांचा अतिशय विश्वास असलेलं हे एक पुस्तक आहे. तर या पुस्तकामधून तुम्ही तुमचा सिलेबस कव्हर करा. याची जर इंडेक्स आपण बघितली ना, इंडेक्स बघून घ्या. इंडेक्स मध्ये तुमच्या एक्झामचा सगळा सिलेबस अतिशय व्यवस्थित कव्हर केलेला आहे, बघून घ्या याच्यामध्ये. ठीक आहे, ओके. एकच मिनिट, मी अजून झूम करते म्हणजे तुम्हाला दिसून येईल. बघा इथं तुम्हाला मानसशास्त्र म्हणजे काय, बाल मानसशास्त्र म्हणजे काय, बाल विकास म्हणजे काय, इथून सगळी सुरुवात आहे. ठीक आहे. बाल मानसशास्त्राचा अर्थ आणि व्याख्या आहे, त्याचा उगम आहे, विकास आहे, संशोधने आहेत, महत्व आणि उद्दिष्टावरती क्वेश्चन असतो. मानसशास्त्राचा विकास कसा झाला, एखादा बेसिक लेवलचा क्वेश्चन असू शकतो. शैक्षणिक मानसशास्त्र म्हणजे काय, मानसशास्त्राच्या शाखा तुम्हाला विचारल्या जातात, अभ्यास पद्धतीचं वर्गीकरण विचारलं जातं, बरोबर. स्पेशली बाल विकासावरती आता जो आपण पेपर बघितला चार ते पाच क्वेश्चन होते. त्याच्यानंतर अध्ययनावरती क्वेश्चन होते, दोन ते तीन क्वेश्चन होते. इथं तुम्हाला अध्ययनावर परिणाम करणारे घटक असतील, संक्रमणाच्या प्रकारावरती क्वेश्चन होता, अध्ययनाची संकल्पना असेल, त्याच्याबद्दलची मानसशास्त्रज्ञांची मतं असतील, याच्यावरती क्वेश्चन आहेत. आणि इथं प्रत्येक टॉपिक वरती तुम्हाला वस्तुनिष्ठ प्रश्न प्रॅक्टिस साठी दिलेले आहेत. ओके. त्याच्यानंतर बुद्धिमत्ता आणि बुद्धिमत्तेचे सिद्धांत, तिसरा महत्वाचा टॉपिक ज्याच्यावरती आपण पाठीमागे क्वेश्चन बघितला होता. इथं बुद्धिमत्तेची व्याख्या प्रत्येक मानसशास्त्रज्ञांनी केलेल्या व्याख्या असतील. बहुआयामी सिद्धांतानुसार इथं तुम्हाला शिक्षण व्यवस्थेचं स्वरूप असेल, बुद्धिमापन म्हणजे काय, बुद्धी गुणांक म्हणजे काय, हे सगळं तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेलं आहे. अगेन इम्पॉर्टंट टॉपिक व्यक्तिमत्व, याच्यावरती पाठीमागच्या एक्झाम मध्ये क्वेश्चन होता. याच्यामध्येच तुम्हाला बघा संकल्पना, अर्थ, व्यक्तिमत्वाच्या उपपत्ती, संरक्षण यंत्रणा, संवेदना, अवबोध आहेत का क्वेश्चन आहेत, बरोबर. आणि वस्तुनिष्ठ प्रश्न, व्यक्तिभेद याच्यावरती पण क्वेश्चन आहेत. व्यक्तिभेदाचा अर्थ असेल, व्यक्तिभेदाची कारण असेल, बरोबर. पाठीमागच्या एक्झाम मध्ये तर क्वेश्चन नव्हता, पुढच्या एक्झाम मध्ये येऊ शकतो. बाल मानसशास्त्राचे शास्त्रपूर्व सिद्धांत आहेत, याच्यामध्ये तुम्हाला वास्तववादी शास्त्र असेल, प्रमुख संप्रदाय असतील, अभ्यास पद्धती असतील आणि त्याच्यावरती दिलेले आहेत वस्तुनिष्ठ प्रश्न. त्याच्यानंतर तुम्हाला अध्ययनाचं स्वरूप, उपपत्ती, अध्ययन संक्रमण आणि प्रेरणा आहे क्वेश्चन आहे, बरोबर. ओके. त्याच्यानंतर इथं बुद्धिमत्तेच्या उपपत्तीमधलं आपलं चाचण्या, बुद्धिमत्तेच्या उपपत्ती, बुद्धिमापन चाचण्या आणि वस्तुनिष्ठ प्रश्न. ओके. व्यक्तिमत्वामध्ये तुमचा पुढचा पार्ट जो बाकी राहिलेला आहे तो म्हणजे व्यक्तिमत्व मापन, प्रतिमा, कल्पना, संबोध. इथूनच तुमचा क्वेश्चन होता. म्हणजे व्यक्तिमत्व हा टॉपिक जो आहे ना तुमच्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, लक्षात घ्या. व्यक्तिभेद प्रकार विचारले जाऊ शकतात, व्यक्तिभेदात शिक्षकाची भूमिका. ओके. तर जे पेपरमध्ये दिसतंय ते सगळं पुस्तकाची इंडेक्स आहे तुमची. ओके. तर एकाच बघा, कन्फ्युजन करून घेऊ नका, आपल्याकडे वेळ कमी आहे, एकच पुस्तक वापरा आणि एकच पुस्तक मल्टिपल टाइम रिवाइज करा, हेच तुमच्यासाठी सध्या तरी महत्वाचं आहे, बरोबर. कारण मानसशास्त्राचे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेगवेगळं तुम्हाला कंटेंट मिळून जाईल, तर तिथं तुमचं कन्फ्युजन होऊ शकतं. Okay, clear. Next बघा, स्मरण आणि विस्मरण. इथं तुम्हाला अर्थ आणि संकल्पना आहे, ग्रहण, धारणा, विस्मरण, स्मरणाचे घटक आहेत, ग्रहणाच्या पद्धती आहेत, स्मरण म्हणजे काय, त्याच्यानंतर अवधान आणि अभिरुची, याच्यामध्ये तुम्हाला अवधानाचे प्रकार आहेत, अवधानाची वैशिष्ट्ये आहेत, अवधानावर परिणाम करणारे घटक आहेत, ज्याच्यावरती आयोग वारंवार क्वेश्चन विचारतो, बरोबर. भाषा विकासावरती क्वेश्चन विचारले नाहीत जास्त, पण विचारले जाऊ शकतात, सांगता येत नाही. सर्वसमावेशक शिक्षक, विशेष बालकांच्या गरजा, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. हे कंटेंट कुठंच मिळत नाही, पण आपल्या पुस्तकामध्ये हे कंटेंट मिळून जाईल. अस्थिभंग बालके असतील, मतिमंद बालके असतील, हाच भाग तुम्हाला सोशल वेलफेअरला सुद्धा आहे, लक्षात येते. तर हे सगळं तुम्हाला एका पुस्तकामधून मिळून जाईल. कंटेंट एकत्र मिळणं फार महत्वाचं असतं, लक्षात घ्या, कारण का रिव्हिजनला सोपं जातं. भावना, याच्यामध्ये तुम्हाला मूलभूत मानवी भावना सिद्धांत आहेत, जीन पियाजे, लॉरेन्स कोलबर्ग, व्यागोट्स्की आहेत, यांच्या उपपत्ती आहे. त्याच्यानंतर बालकेंद्रित प्रगतशील शिक्षण आहे, याच्यावरती क्वेश्चन जास्त नाही आहेत, पण नेक्स्ट एक्झाम मध्ये सांगता येत नाही, क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर मानसिक आरोग्यावरती क्वेश्चन आहेत, क्वेश्चन पेपर काढून बघा, मानसिक आरोग्यावरती क्वेश्चन आहेत आणि हा पार्ट बऱ्याच पुस्तकामध्ये नसतो. मानसिक आरोग्याची संकल्पना असेल, त्याच्यानंतर मानसिक संघर्षावरती तुम्हाला क्वेश्चन विचारलेले आहेत. अध्यापन पद्धती हा सगळा भाग कॉमन आहे, पण पुस्तकामध्ये एकत्रित अतिशय चांगला तुम्हाला दिलेला आहे. शैक्षणिक मूल्यमापनावरती जास्त क्वेश्चन नाहीत, विचारले जाऊ शकतात. उत्तम शिक्षकाची गुणवैशिष्ट्ये विचारले जाऊ शकतात, बरोबर. आंतरक्रियावरती क्वेश्चन आहे, बालकाचं सामाजिकरण असेल, पूर्वशालेय शिक्षण असेल. मॉन्टेसरी पद्धतीवरती दोन हजार तेरा का चौदाला क्वेश्चन होता, पेपर काढून बघा. तर पूर्वशालेय शिक्षण हा जो घटक आहे हा रिपीट झालेला नाहीये, मे बी येणाऱ्या एक्झाम मध्ये रिपीट होऊ शकतो. ठीक आहे, ओके. आणि याच्यानंतर तुम्हाला ज्ञान रचनावाद आणि विचार प्रक्रिया, विचार प्रक्रियेवरती आत्ताच्या एक्झाम मध्ये क्वेश्चन होता की नाही, मी तुम्हाला क्वेश्चन दाखवला पण. विचार प्रक्रिया आणि पूर्वीच्या प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत, नवीन एडिशन मध्ये एकवीस पर्यंतचे पेपर्स तुम्हाला इथं मिळून जातात. ओके, तर हे पुस्तक तुम्हाला कुठं मिळेल? हे पुस्तक तुम्हाला मिळेल आपल्या Ksagar पब्लिकेशनच्या वेबसाईट वरती. काय करायचं, आपल्या ऑफिशियल वेबसाईट वरती जावा Ksagar पब्लिकेशनच्या, किंवा अमेझॉन फ्लिपकार्ट वरती जरी तुम्ही गेलात तरी अमेझॉन फ्लिपकार्ट वरती पण पुस्तकं मिळतात. इथं तुम्ही ऑदर एक्झाम मध्ये जावा, ऑदर एक्झाम मध्ये तुम्हाला एज्युकेशन, TET आणि TET हा एक ऑप्शन मिळेल. इथं जेव्हा तुम्ही जाल तेव्हा इथं तुम्हाला महा TET पेपर एक आणि दोन दोन हजार तेरा पासून एकवीस पर्यंत, ठीक आहे, ओके, या पुस्तकामध्ये तुम्हाला सगळं मिळून जाईल. Ksagar झिरो फाईव्ह हा कोड यूज करा, पाच टक्के डिस्काउंट तुम्हाला मिळेल. एकच पुस्तक वापरा. याच्याशिवाय इतर जे तुमचे सब्जेक्ट आहेत, मराठीची पुस्तकं आपली अवेलेबल आहेत, त्याच्यानंतर तुमचे सोशल सायन्सेस आहेत त्याच्यासाठी आपली पुस्तकं अवेलेबल आहेत. तर सगळी पुस्तकं तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जातील. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, अंकगणित असतील. आज स्पेशली आपण मानसशास्त्राविषयी बोललो. तर सेशन कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ज्या विद्यार्थ्यांना रेग्युलर सिरीज हवी आहे अशाही विद्यार्थ्यांनी कमेंट करा. ज्यांना फक्त मानसशास्त्राचा पेड कोर्स करायचा आहे माझ्याकडं, अशाही विद्यार्थ्यांनी कमेंट केले तरी चालतील. तर इथं मी माझा पर्सनल नंबर तुम्हाला शेअर करते, तुम्ही मला कॉल किंवा मेसेज करू शकता. चौऱ्याण्णव झिरो चार झिरो तीन तीस त्र्याहत्तर. तर स्पेशल मानसशास्त्राची आपण बॅच चालू करतोय, फक्त मानसशास्त्र, बाकीचे सब्जेक्ट नाही, कारण गरज फक्त मानसशास्त्राचीच आहे, बरोबर. तर तुम्ही जॉईन करू शकता फक्त मानसशास्त्राची बॅच, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असेल. पुस्तक नक्की वापरा, जेणेकरून या पन्नास दिवसामध्ये तुमची तयारी परफेक्ट होऊन जाईल. तर भेटूया आपल्या नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.